आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी व महिलांना रोजगार निर्मितीसाठी एक वेळ नवीन चेहऱ्याला संधी जनतेने द्यावी, सौ.मीनाक्षी गणेश चौगुले. आत्तापर्यंत माजी नगरसेवकांनी या भागांमध्ये कुठलाच विकास केलेला नाही. या भागातील रस्त्यांची संपूर्णतः चाळण झालेली आहे. धुळीमुळे नागरिकांना याचा खूप त्रास होत आहे. त्यामुळे श्वसन संस्थेचे आजार या भागामध्ये प्रमुख समस्या बनलेले आहे. या भागातील नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया प्रचार दौऱ्यादरम्यान आम्हाला मिळत आहे. जनता खूप नाखुश आहे त्यांच्या कामावरती. महिला सक्षमीकरण व महिला सुरक्षिततेच्या संदर्भात ठोस पावले उचलणार. प्रभागांमध्ये CCTV कॅमेऱ्याचे नियोजन करणार. प्रत्येक नागरिकाच्या दारात जाऊन शासकीय योजनांचा लाभ देण्याचा सर्वोत्तपरी प्रयत्न करणार. 24 तास जनतेसाठी मी सदैव तत्पर असणार. यावेळी एक सक्षम महिला उमेदवार म्हणून नवीन चेहरा महानगरपालिकेत पाठवण्याकरिता आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावे, असे आवाहन त्यांनी सर्व मतदार बंधू भगिनींना केलेले आहे. तसेच या पॅनलमधील श्रीमती बिस्मिल्ला शेख, श्री राकेश शिंदे आणि श्री राज कबाणे या भारतीय जनता पार्टीच्या सर्व अधिकृत चार उमेदवारांना कमळाचे बटण दाबून निवडून देण्याचे आवाहन सौ.मीनाक्षी गणेश चौगुले यांनी संघर्षनायक न्यूजला बोलताना सांगितले.
आज आपण प्रभाग क्रमांक 5 मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं एक सक्षम असं पॅनल आहे. नाळ मातीशी, निष्ठा जनतेशी, प्रत्येकाच्या अडचणीत उभी राहते ती पाठीशी, अशी एक तरुण तडफदार, एक नवोदित नवा चेहरा, नव्या विचाराचा वारसा घेऊन आलेली भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या माध्यमातून त्यांचे पतिदेव गणेश चौगले यांनी या पक्षाशी निष्ठा ठेवली म्हणून त्यांना उमेदवारी मिळाली. आज आपण त्यांच्याशी रोखठोक बोलूया, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार, मी मीनाक्षी गणेश चौगले.
या ठिकाणी जी लाडकी बहीण आहे योजना, ती महाराष्ट्र शासनाची, ती योजना 100% चालेल का?
हो, नक्कीच चालेल. आता मी प्रभागात प्रचार करत असताना माझ्या लक्षात आलं की बऱ्याच आमच्या भगिनी आहेत, आपल्या आमच्या देवाभाऊंच्या सगळ्या भगिनी त्यांचे इतके खुश आहेत ना, जे 1500 रुपये आपल्या स्वतःच्या हक्क हा स्वतःचे भाऊ आपल्याला देऊ शकत नाहीत, पण कुठल्याही जातीचा भेदभाव न करता आपल्या देवाभाऊनी सर्व सर्व समान लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये हा मिळतातच. आता येत्या 14 तारखेला उरलेलं 3000चं पण ह्या संक्रांतीच्या आधी ह्या सगळ्या लाडक्या बहिणींना भेट म्हणून मिळणारच आहेत. आणि इथून पुढं पण इतर ही योजना चालूच राहणार आहे, चालूच राहणार आहेत. पण ह्या योजना चालू राहण्यासाठी तुम्ही कमळाला मतदान करून देवाभाऊंना सहकार्य करा.
या ठिकाणी आपण महिलांच्या दृष्टिकोनातून प्रभागामध्ये काय महिला सुरक्षिततेच्या बाबतीत आपण उपाययोजना काय करणार आहात का?
हो, आज महिला सुरक्षा एवढ्या पूर्ण प्रमाणात महिला सुरक्षित नाही आहेतच. त्यांना बाहेर पडताना थोडीफार भीती वाटते. त्यासाठी आपण प्रभागामध्ये CCTV बसवण्याचा प्रयत्न करू म्हणजे बसवणारच आहे.
ज्यावेळेला महापूर आलेला होता त्यावेळेला नाही का आपला प्रभागही महापुराच्या छायेखाली होता, तरी तेव्हा आपण काही भरघोस काम केलेलं आहे का?
हो, महापुरा आमच्या इथे आमच्या घरी सुद्धा महापुराचा फटका आम्हाला बसलेला असताना सुद्धा आमचं हे काम आमच्या घरचं दुःख बाजूला सारून इतर आपला कृष्णाघाटचा एरिया असू दे, राजीव गांधी नगरचा एरिया असू दे, आमदार सुरेशभाऊ खाडेंच्या माध्यमातून त्यांच्यामार्फत किट, इतर जीवनावश्यक वस्तू त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं पुरेपूर आम्ही काम केलेलं आहे.
या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरोनानं थैमान घातला होता आणि त्या कोरोना काळामध्ये सर्वच संघटनांनी, पक्ष संघटनांनी काम केलं होतं. यावेळेला आपणही काम केला.
हो, कोरोना काळामध्ये इतर घरोघरी जिथं कोरोना रुग्ण आढळेल तिथं तिथं क्वारंटाईन केलं जायचं, क्वारंटाईन केलं जायचं, पण त्या घराकडं असं एक बघितलं जायचं, क्वारंटाईन केलं तिकडं जायला नको. त्या काळात निदान आपण आर्थिक नसून मानसिकदृष्ट्या त्यांना म्हणजे चांगलं मानसिकदृष्ट्या त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला. आणि इतर लसीकरणच्या जे हे होत्या त्या तुम्ही लसीकरण घेऊन चांगल्या आरोग्य व्यवस्थित बरे होता हे असं दिलासादायक त्यांना सांगितलं.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.